येथे हिंदुत्ववादी सरकार आहे असं महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. नवरात्री दरम्यान महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय की मुंबईतील वातावरण बिघडवण्याचे प्रयत्न खपवून घेतले जाणार नाहीत. आम्ही आमचे सण साजरे करू, तुम्ही आमच्याकडे तुच्छेने पाहू नका. उत्सवादरम्यान कोणालाही हिंदू देवी देवतांचा अपमान करण्याची परवानगी दिली जाणार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. बुधवारी पंचवीस सप्टेंबरला मुंबईतील मानखुर्द भागात सकल हिंदू समाजाने आयोजित केलेल्या दुर्गा पंडालाला भेट देताना नितेश नितेश राणे यांनी म्हटले की राज्यातील महायुती सरकार हे हिंदू मतांच्या पाठिंब्याने निवडून आलेले हिंदुत्ववादी सरकार आहे आणि ज्यांनी कवटीची टोपी घातली आहे त्यांनी त्याला मतदान केलेलं नाही. रविवारी रात्री मानखुर्दमधील साठेनगर भागात देवी देवीच्या मूर्तीची विटंबना झाल्याच्या आरोपावरून दोन गटांमध्ये हाणामारी झाली. यात काही सामाजिक कार्यकर्त्यांनी देवीच्या मूर्तीवर हल्ला करून तोडफोड केली. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मात्र त्याच दिवशी नवीन मूर्तीची स्थापना झाली आणि पूजा देखील करण्यात आली आणि या पूजेचा महाआरतीचा मान हा मंत्री नितेश राणे यांना मिळाला. या झालेल्या घटनेवर नितेश राणे संतापले आणि ते म्हणाले की मुंबईचे वातावरण बिघडवण्याचा कोणताही प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही. जर कोणाला उत्सव साजरा करण्यासाठी परवानगी हवी असेल तर फक्त सरकारला कॉल करा, ते तुम्हाला परवानगी देतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. या संपूर्ण तपासा या संपूर्ण तपासामध्ये पोलिसांनी काही काही आरोपींना अटक करण्यात अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. यावर नितेश राणे यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना ते या घटनेची माहिती देतील आणि कठोर शिक्षेची मागणी करतील असं देखील आश्वासन त्यांनी केलेलं आहे.
इथे आपले हिंदू सनातन धर्माप्रमाणे आपण अतिशय शांततेत कोणालाही न दुखावता आम्ही अगर आमचे सण साजरा करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही, कोणालाच हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही. आमच्या देशामध्ये सर्वात पहिले हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळ्यांचं हित बघितलं जाणार. ये देश ये देश हिंदुओं का देश है. यहाँ यहाँ कुछ सर्व धर्म समभाव नहीं चलेगा. पहले हिंदुओं का हित देखा जाएगा और फिर बाकी सब चीजें जाएंगे. और कभी और आता कुठे गेले ते गंगा जमुना तहजीब वाले, मोठा भाईचारा आहे ना, मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर का आम्हाला लेक्चर द्यायला येत नाही? का या जिहाद्यांना समजत नाही? का असे काही प्रकार करू नका. पण आम्हाला मीडिया समोर मोठा भाईचारा, सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवत असतात. मग आमच्या देवी देवतांवर जे काही वाकड्या नजरेने बघणारे लोक आहेत, मी तुम्हाला सगळ्या हिंदूंना हा शब्द देऊन जातो की हे जे राज्य सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा. आम्ही सगळे मंत्री आमदार हे हिंदुआंच्या मतांवर झालेलो आहे, हे लक्षात ठेवा. आम्हाला आम्हाला कोणीही गोल टोपी दाढीवाल्यांनी मतदान केलेलं नाहीये. आम्ही हिंदुआंच्या मतांवर इथे बसलोय. म्हणून मी सगळ्या जणांना सांगेन, कोणीही महाराष्ट्रातलं या भागातलं वातावरण खराब करू नका. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे. तुम्ही तुमचे सण शांततेत पूर्ण करा, साजरा करा आणि आम्ही आमचे सण व्यवस्थित साजरा करणार. कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही. पोलीस पोलीस खात्याने त्या नऊ पार्ट्यांना अटक केलेली आहे. अजून चौदा घ्यायच्या बाकी आहे. तिकडे पण लपले असतील, त्यांनी पण लपवले असतील. हर एक को चुन चुन के पकड़ के अरेस्ट करेंगे, इतना समझ लेना. कोई छूटेगा नहीं, कोई छूटेगा नहीं. जो हमारे देश में, हमारे राज्य में, हमारे mumbai में कोई भी अगर वातावरण खराब खराब करने की कोशिश करेगा तो ये हमारी देवा भाऊ की सरकार किसी को छोड़ेगी नहीं. ये बोल दो अपने अब्बा को. म्हणून तुम्हाला प्रत्येकाला एवढं जाता जाता सांगेल, प्रत्येकाने नऊ दिवस अतिशय उत्साहाने आपलं नवरात्र साजरा करा. गरबा जोरात होऊन दे. कुठेही परवानग्या मागे पुढे झाले तर आम्ही लोक इथे बसलेलो आहे, आम्हाला फोन करा, परवानगी घरापर्यंत येऊन दिली जाईल. हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातो. कोणीही वातावरण खराब करायचं नाही. की परत.
आमच्या देवदेवतांकडे कोणी बारक्या नजरेने बघितलं, आमच्या देवीची विटंबना करून आम्ही काही कोणाला सोडत नाही, हा तुम्हाला शब्द देऊन मी इथे जातोय. जास्त बोलणार नाही, जास्त बोलणार नाही. पण जेव्हा चालता चालता पण त्यांनी पण ज्या पण जिहादांनी हे कृत्य केलंय ते जास्त वेळ दोन पायावर चालणार पण नाही, काही शब्द तुम्हाला देऊन जातोय. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांना नवरात्राच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.